तयार आहात ठीक आहे मग आता विचारतो तुम्ही जर आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी एस्टेट प्रॉपर्टीवर गिरणी कामगार पोलीस कर्मचारी शासकीय कर्मचारी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार yeah. जर आपल्या मुंबईमध्ये जर साहेबांनी पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत प्रॉपर्टी टॅक्स माफ केला सातशे स्क्वेअर फुटापर्यंत माफ करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर युनिट पर्यंत वीज मोफत पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या बीएसटीच्या बस ह्या दहा हजारपर्यंत न्यायच्या असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार मोफत बस महिलांसाठी सुरू करायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार बसचं भाडे रद्द करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार भाडेवाढ रद्द करायची असेल तर कोणाला मतदान करणार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला सर्वात मोठी लायब्ररी बांधायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार लहान मुलांसाठी पाळणं घरं बांधायची असतील तर कोणाला मतदान करणार मुंबईत चांगले रस्ते पाहिजे असतील तर कोणाला मतदान करणार मुंबईत शुद्ध पाणीसाठी डिसेलिनेशनचा प्लान बनवायचा असेल तर कोणाला मतदान करणार मोकळी मैदानाचं मोकळीच ठेवायची असेल आणि बिल्डरांच्या घशात नसतील तर कोणाला मतदान करणार जरा आपल्याला मुंबईमध्ये चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जे हॉस्पिटल भाजपाला प्रायव्हेटाईज करायचे आहेत ते प्रायव्हेटाई करून पाच अजून मेडिकल कॉलेजेस बनवायचे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार महानगरपालिकेमध्ये जसे आपल्या दहावीपर्यंत पर्यंत शाळा आहेत बारावी पर्यंत कॉलेज करून घ्यायचे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार घर काम करणाऱ्या महिलांसाठी नोंदणीकृत करून दीड हजार रुपये सन्मान निधी म्हणून आपल्याला द्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार कोणी महिन्याला सन्मान निधी द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार ही मुंबई जर वाचवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार तुमची ओळख धर्मपंत ना मुंबईकर असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला राजसाहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार जर तुम्हाला आपल्या मुंबईला जिंकवायचं असेल आणि दिल्ली समोर टाट माने उभे करायचं असेल तर कोणाला मतदान करणार वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं तुम्ही कोणाला मतदान करणार पवार साहेबांना मतदान करायचं तर तुम्ही कोणाला मतदान करणार तुमच्या आमच्या मुंबईसाठी तुम्हाला मतदान करायचं तर कोणाला मतदान करणार आपल्या भविष्यासाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार आपल्या भवितव्यासाठी करायचं असेल मतदान तर कोणाला मतदान करणार आपला वचन वचनपूर्ती वचन पूर्ती करून घ्यायचे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार मशाल एंज हेच सगळीकडे वातावरण असलं पाहिजे जिंकायला तयार आहात लढायला तया तयार आहात जिंकायला तयार आहात चला मग लढूया आणि जिंकूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम